अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी आमदार अपात्रतेचा निर्णय 14 फेब्रुवारीला लागण्याची शक्यता, मेरिटनुसारच निकाल देणार, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांची प्रतिक्रिया. दाढीला खेचून आणलं असता असं म्हणता, पण या दाढीकडे तुमच्या नाड्या आहेत, मुख्यमंत्र्यांकडून उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर. काँग्रेस जन्मजात आरक्षणविरोधी, राज्यसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काँग्रेसवर गंभीर आरोप. काँग्रेसने 40 जागा जरी जिंकल्या तरी भरपूर होईल, ते आपल्या चुकांची शिक्षा भोगत आहेत, राज्यसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींची जोरदार टीका. पंतप्रधान देशाचा असतो, पक्षाचा नसतो, शरद पवारांकडून पंतप्रधान मोदींच्या भाषणाची चिरफाड. राज्यातील निवासी डॉक्टरांकडून संप मागे, राज्यातील आरोग्य क्षेत्रावरील संकट टळले. बलुचिस्तानमध्ये निवडणुकीआधी हिंसाचार शिगेला, अपक्ष उमेदवाराच्या कार्यालयाबाहेर बॉम्बस्फोट, 12 जण ठार. मी कोणाही सोबत जाणार नाही, मला त्यांच्यात रस नाही, मी स्वतंत्र लढणार, स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टींचा इशारा. जसप्रीत बुमराहने रचला इतिहास, कसोटी क्रमवारीत अव्वल स्थान पटकावलं. बेबी जॉन चित्रपटाचं पोस्टर आउट, अँग्री लुकमध्ये दिसला अभिनेता वरुण धवन. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.